नमस्ते, मी केदार जगदाळे, शाळा वाघमोडेवाडी.
घरदर्शक शब्द. गाय, माणूस, कोंबडी, मधमाशी, वाघ,
गोठा, घर, खुरुडे, पोळे, गुहा, दाट किंवा झाडी,
सिंह,
सिंह गुहा, कावळा घरटे, पोपट अ, पिंजरा किंवा ढोली, हत्ती हत्तीखाना किंवा अंबरखाना, चिमणी घरटे, बीळ, वारुळ, वारुळ, कोळी जाळे, घुबड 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 ढोली, सुरण खोपा, उंदीर बीळ, तबेला किंवा पागा.
कावळा, पोपट, हत्ती, चिमणी, ससा, मुंगी, साप, कोळी, घुबड, सुगरण, उंदीर, घोडा. Very good night.
नमस्ते, मी शिवन्या गायकवाड, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय, माणूस, कोंबडी, मधमाशी, वाघ,
गोठा, घर, खुराडे, पोळे, गुहा किंवा दाट झाडी, गुहा, घरटे,
सिंह, कावळा, पोपट,
पिंजरा किंवा ढोली, हत्तीखाना, अंबरखाना, घरटे, बीळ, वारुळ, वारुळ, जाळे,
हत्ती, चिमणी, ससा, मुंगी, साप, कोळी, घुबड, सुगरण, उंदीर, घोडा.
डोली, खोपा, बीळ, तबेला किंवा पागा.
छान.
नमस्ते, मी शरण्या मडके, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय, माणूस, कोंबडी, मधमाशी, वाघ किंवा
गोठा, घर, खुरुडे, पोळे, गोहा दाट किंवा झाडी, गोहा,
हां, सिंह, कावळा, पोपट,
घरटे, पिंजरा किंवा ढोली,
हत्ती,
हत्तीखाना किंवा अंबरखाना, घर घरटे, बीळ, वारुळ, वारुळ, जाळे, ढोली, खोपा,
चिमणी, ससा, मुंगी, साप, कोळी, घुबड, सुगरण, उंदीर, घोडा
बीळ, घोडा, बागा,
किंवा तबेला.
तबेला.
छान, व्हेरी गुड.
नमस्ते, अनन्या नानासाहेब, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय, माणूस,
गोठा, माणूस, घर, खुरुडे, पोळे, गुहा किंवा दाट किंवा झाडे, गुहा, घरटे, पिंजरा किंवा ढोली, हत्तीखाना किंवा अंबरखाना, चिमणी घरटे, बीळ, वारुळ, वारुळ, जाळे,
कोंबडी, मधमाशी, वाघ, सिंह, कावळा, पोपट, हत्ती, चिमणी, ससा, मुंगी, साप, कोळी, घुबड,
ढोली,
सुगरण,
खोपा.
उंदीर.
बीळ.
घोडा.
तबेला किंवा पागा.
छान, व्हेरी गुड.
नमस्कार, माझे नाव स्वरा अनिल झिमल, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय.
गोठा.
माणूस.
घर.
कोंबडी.
खुरुडे.
मधमाशी.
पोळे.
वाघ.
गुहा, दाट किंवा झाडी.
सिंह.
गुहा.
कावळा.
घरटे.
पोपट.
पिंजरा किंवा डोली.
हत्ती.
अंबरखाना.
किंवा
हत्तीखाना.
चिमणी.
घरटे.
ससा.
बीळ.
मुंगी.
वारुळ.
सस साप.
वारुळ.
कोळी.
जाळे.
घुबड.
डोली.
सुगरण.
खोपा.
उंदीर.
बीळ.
घोडा.
पागा किंवा तबेला.
किंवा छान, व्हेरी गुड.
माझे नाव समर्थ गणेश ओंबासे, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय.
गोठा.
माणूस.
घर.
कोंबडी.
खुरुडे.
मधमाशी.
पोले.
वाघ.
गुहा किंवा दाट झाडे.
सिंह.
गुहा.
कावळा.
घरटे.
पोपट.
पिंजरा किंवा डोली.
हत्ती.
हत्तीखा हत्तीखाना किंवा अंबरखाना.
चिमणी.
घरटे.
ससा.
बीड.
मुंगी.
वारूळ.
साप.
वारूळ.
कोळी.
जाले.
घुबड.
डोली.
सुगरण.
खोपा.
उंदीर.
बीड.
घोडा.
तबेला किंवा पागा.
छान.
नमस्ते, मी विराजुदय जगदाळे, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय.
गोठा.
माणूस.
घर.
कोंबडी.
कोंबडी. खुरुडे.
मधमाशी.
पोळ.
वाघ.
वाघ. दाट झाडे.
सिंह.
सिंह. अं,
गुहा.
गुहा.
कावळा.
कावळा. घरटे.
पोपट.
घरटे.
पोपट.
पोपट.
पिंजरा.
पिंजरा.
किंवा ढोली.
ढोली.
हत्ती.
हत्ती. हत्तीखाना, अंबरखाना.
चिमणी.
चिमणी. घरटे.
ससा.
ससा. बीळ.
मुंगी.
मुंगी. वारुळ.
साप.
साप. वारुळ.
कोळी.
कोळी. जाळे.
घुबड.
घुबड. घुबड.
ढोली.
ढोली.
सुगरण.
सुगरण.
खोपा.
खोपा.
उंदीर.
उंदीर. बीळ.
घोडा.
तबेला.
किंवा
किंवा बागा.
छान.
गायत्री खताळ, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय.
गोटा.
माणूस.
घर.
कोंबडी.
खुरडे.
मधमाशी.
पोळे.
वाघ.
वा गुहा दाट झाडे.
सिंह.
गुहा.
कावळा.
खरुड.
घरटे.
घरटे.
पोपट.
पोपट पिंजरा किंवा ढोली.
हत्ती.
हत्तीखाना, अंबरखाना.
चिमणी.
चिमणी खर घरटे.
हां, ससा.
बीळ.
मुंगी.
वारुळ.
साप.
वारुळ.
कोळी.
कोळी ढोल ढोली.
जाळे.
जाळे.
आणि घुबड.
घुबड ढोली.
सुगरण.
सुगरण खोपा.
खोपा. उंदीर.
बीळ.
घोडा.
घोडा तबेला किंवा पागा.
किंवा छान, व्हेरी.
माझे माझे नाव मयंक राठोड, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय.
गोठा.
माणूस.
घर.
कोंबडी.
खुरा खुराडे.
मधमाशी.
पोळे.
वाघ.
गुहा.
किंवा सिंह.
दाट झाडी. गुहा.
कावळा.
घरटे.
पोपट.
पिंजरा.
किंवा हत्ती.
ढोली. हत्तीखाना, अंबरखाना.
चिमणी.
चिमणी घरटे.
ससा.
बीळ.
मुंगी.
वारुळ.
साप.
वारुळ.
समोर बघ. कोळी.
कोळी जाळे.
घुबड.
ढोली.
सुगरण.
खोपा.
उंदीर.
बीळ.
घोडा.
घोडा तबेला किंवा पागा पागा.
छान, व्हेरी गुड.
शौर्य. नमस्कार, शौर्य खताळ, इयत्ता पहिली, शाळा वाडी.
गाय.
गोटा.
माणूस.
घर.
कोंबडी.
खुरडे.
मधमाशी.
पोळे.
वाघ.
गुहे गुहा.
किंवा झाडी.
दाट झाडे.
सिंह.
गुहे.
गुहे नाही, गुहा म्हणायचं. कावळा.
घरटे.
पोपट.
पिंजरा किंवा टोळी.
ढोली. हत्ती.
हत्तीखाना किंवा अंबारखाना.
चिमणी.
घरटे.
ससा.
बीळ.
मुंगी.
वारुळ.
साप.
वारुळ.
कोळी.
जाळे.
घुबड. ढोली.
डोली.
सुगरण.
खोपा.
उंदीर.
बीळ.
घोडा.
तबेला किंवा पागा.
छान, व्हेरी गुड.
नमस्कार, माझे नाव आरोही संदेश कुमार खारे, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय.
गाय. गोटा.
माणूस.
घर.
कोंबडी.
खुरडे.
मधमाशी.
पोळे.
वाघ.
वाघ. गुहा.
किंवा दाट सिंह.
झाडे. सिंह गोवा.
कावळा.
घरटे.
पोपट.
पिंजरा.
किंवा ढोली.
डोली.
हत्ती.
हत्ती खान किंवा अंबरखान.
चिमणी.
घरटे.
ससा.
ससा बी.
मुंगी.
वारुळ.
साप.
वारुळ.
कोळी.
कोळी जाई.
छान. घुबड.
गुबड ढोली.
सुगरण.
सुगरण खोका.
खोपा, खोका नाही. उंदीर.
उंडी बी.
घोडा.
तबेला किंवा
पागा. छान, व्हेरी गुड.
राजवीर वाघमोडे, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
गाय.
गोटा.
माणूस.
अं, घर.
कोंबडी.
खुरडा.
मधमाशी.
पोळे.
वाघ.
अं, गुहा.
सिंह.
अं, ज अं, दाट झाडे.
गुहा.
गुहा.
कावळा.
अं, घरटे.
पोपट.
अं,
पिंजरा.
पिंजरा किंवा अं,
ढोली.
ढोली.
हत्ती.
अं, छाप हत्ती.
हत्तीखाना.
हत्तीखाना.
किंवा अंबार खाना.
अंबार. अंबारखाना.
चिमणी.
चिमणी घरटे.
ससा.
बेळ.
मुंगी.
बेळ.
मुंगी.
वारुळ.
साप.
वारुळ.
कोळी.
वारुळ.
कोळीवार.